चला करू घरचा अभ्यास. आज आपला पहिलीचा गणित विषयाचा घरच्या अभ्यासाचा त्रेचाळीसावा दिवस आहे. आज आपण तेवीस संख्येची ओळख करून घेणार आहोत आणि लेखन सुद्धा करणार आहोत. तर पटकन काय करायचं, बॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचं आहे. तर मुलांना प्रश्न असा आहे की पंचवीस ही संख्या कशी तयार होते, कशी तयार होते रे पंचवीस? आता हे बघा, हे किती बाहुले आहेत बघा आधी, दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. किती झाले हे? चोवीस. किती झाले? चोवीस. आता ह्या चोवीस बाहुल्यामध्ये मी अजून एक बाहुली मिसळणार आहे. चोवीस बाहुल्यामध्ये मी काय केलेली आहे, अजून एक बाहुली मिसळलेली आहे. तर आता सगळ्या मिळून किती बाहुल्या तयार झाल्या बघा बरं, चोवीस आणि एक किती झालं, पंचवीस. चोवीस अधिक एक किती झाले, पंचवीस. चोवीस अधिक एक किती झाले, पंचवीस. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. किती झाले, पंचवीस. म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये एक हा अंक मिसळला की त्याच्या पुढची नवीन संख्या तयार होत असते. नमस्कार मुलांनो, तर आता आपल्याला काय करायचे, दहा दहाचे गठ्ठे वेगळे लिहायचे आणि एक एकचे सुट्टे वेगळे लिहायचे आहेत. तर दहा दहाचे गठ्ठे किती आहेत बघा, दहा आणि हे दहा किती झाले, वीस. दहा दहा किती झाले, वीस झाले. आणि हे सुट्टे एक एकचे किती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच. किती आहेत, पाच. तर दोन्ही मिळून किती झाले, दहा आणि दहा वीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. हे पाच सुट्टे. तर सगळे मिळून किती झाले बघा आता, दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. सगळे मिळून किती झाले, पंचवीस झाले. तर हे काय आहे मी लिहिलेलं, हे पंचवीस ह्या संख्येचं विस्तारित रूप आहे. पंचवीस ह्या संख्येचं हे विस्तारित रूप आहे. मुलांनो, पंचवीस म्हणजे किती दशक किती एकक? आता हे बघा, हे दहा म्हणजे एक दशक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा म्हणजे एक दशक, हा एक दशक आणि हा एक दशक, म्हणजे किती झाले दोन्ही मिळून दोन दशक. दोन दशक किती झाले हे, दोन दशक, दोन दशक. आणि एकक किती आहेत बघा आता, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच एकक. पंचवीस म्हणजे किती, दोन दशक पाच एकक. तर मुलांनो, आता आपल्याला पंचवीस रुपयाचं काय करायचं आहे, सुट्ट करायचं आहे. पंचवीस रुपयाचं सुट्ट करायच्या आधी तुम्हाला हे सांगते की हे जे चिन्ह आहे ते रुपयाचं चिन्ह आहे. कशाचं चिन्ह आहे, रुपयाचं चिन्ह आहे. आता पंचवीस रुपयाचं सुट्ट कसं करणार बघा, मी दहा रुपये घेतले, आणि अजून दहा रुपये घेतले. किती रुपये झाले? दहा रुपये आणि दहा रुपये वीस रुपये झाले. आणि वीस रुपयाच्या वरती मी घेतले पाच रुपये. किती रुपये घेतले मी? पाच रुपये. दहा रुपये, दहा रुपये, वीस रुपये झाले. वीस रुपयाच्या वर मी घेतले पाच रुपये. तर हे किती रुपये झाले? पंचवीस रुपये. तुम्हाला उजळण्याची गरज नाही, बेरजेची गरज नाही, पण तुम्हाला पैसे कळतात, कारण की तुम्ही लहानपणापासून पैसे दुकानात घेऊन जातात, चॉकलेट आणतात, कॅडबरी आणतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे पैसे माहिती आहेत. पंचवीस रुपये म्हणजे किती? दहा रुपये, दहा रुपये आणि वर पाच रुपये. मग आता कसं लिहिणार आपण? दहा रुपये अधिक दहा रुपयाची नोट वीस रुपये झाले अधिक पाच रुपये. हे झाले आपले किती रुपये झाले? पंचवीस रुपये झाले. सगळे मिळून किती रुपये झाले? पंचवीस रुपये झाले. तर मुलांना आपल्याला पाच आणि दोन, पाच आणि दोन ह्या अंकापासून आपल्याला एक संख्या तयार करायची. पण ही संख्या एक तर लहान पाहिजे किंवा मोठी तर पाहिजे. लहान संख्या तयार करायला काय करावं लागणार आहे आपल्याला? लहान अंक सुरुवातीला घ्यायचा आणि नंतर काय करायचा? मोठा अंक घ्यायचा. मग कोणती संख्या तयार झाली? दोन दशक पाच पंचवीस ही अशी लहान संख्या तयार झाली. मग मोठी संख्या तयार करायची मला. मोठी संख्या तयार करायचं म्हणजे मी काय केलं? मोठ्या संख्येला पहिल्यांदा पाच घेतलं आणि नंतर दोन घेतले. पाच घेतलं सुरुवातीला, नंतर दोन घेतलं आणि आपल्याला कोणती संख्या तयार झाली? पाच दशक दोन बावन्न ही मोठी संख्या तयार झाली. आणि लहान संख्या कोणती तयार झालेली आहे? दोन दशक पाच पंचवीस. कोणती संख्या लहान तयार झाली? दोन दशक पाच पंचवीस. तर मुलांना आता आपल्याला काय करायचं आहे? मगरीचं गणित नाही. हे काय म्हणलेलं आहे? लहान संख्या गोल करायची आपल्याला. काय करायचं आहे? लहान संख्येला गोल करायचे. आता इथे एक संख्या आहे, किती आहे तिथं? पंधरा आहेत आणि इथं आहेत पंचवीस. आता या दोघांमध्ये लहान कोण आहे? दोघांकडे पण पाच पाच आहेत. म्हणजे आता कसं ठरवणार बाबा की लहान कोण आहे आणि मोठं कोण आहे? सोपं आहे. आधी कुणाकडे बघतो तर आपण एककाकडे बघतो, दशकाकडे बघतो. ह्याचा दश एकक दशक, याचा दशक आहे वीस, सॉरी दोन आहे, दोन म्हणजे वीस आणि ह्याचा दशक आहे एक, एक म्हणजे दहा. मग ह्याच्याकडे दहा आहेत आणि ह्याच्याकडे वीस आहेत. मग मोठं कोण आहे? आता इथे एक कांडी आहे, दशकाची एक कांडी आहे आणि इथं दशकाची दोन कांड्या आहेत. म्हणजे लहान संख्या कोणती आहे? लहान संख्या आहे पंधरा. कोणती संख्या लहान आहे? पंधरा संख्या लहान आहे. आपल्याला काय सांगितलं होतं? लहान संख्येला गोल करायला सांगितलं होतं. म्हणून मी लहान संख्या कोण वाटली मला? पंधरा वाटली, म्हणून मी लहान संख्येला गोल केला आहे. तर मुलांना मला तीन अंक दिलेले आहेत. किती अंक दिलेले आहेत? तीन. कोणकोणते दिले? तीन, सहा, नऊ. आता हे तीन अंक काय करायचे आहेत मला? चढता क्रम उतरता क्रम लावायचा आहे तीन अंकांचा. तर मी सगळ्यात लहान संख्या कोणती घेणार? तीन, सहा, नऊ. याच्यामध्ये सगळ्यात लहान कोण आहे रे? सगळ्यात लहान कोण आहे? तीन.
तीन पेक्षा मोठं कोण आहे? तीन पेक्षा मोठं कोण आहे? सहा. आणि सहा पेक्षा मोठं कोण आहे? नऊ. तर यांचा काय लावला मी? चढता क्रम. तीन सहा नऊ हा झाला चढता क्रम. अ आणि उतरता क्रम काय झाला? नऊ सहा तीन. हम्म आता चढता क्रम लिहिते मी. पहिल्यांदा पायरी चढत असताना मला पहिल्या पायरीवर कोण भेटला? तीन. तीन नंतर दुसऱ्या पायरीवर कोण भेटला मला? सहा. आणि सहा नंतर सगळ्यात वरच्या पायरीवर कोण भेटला मला? नऊ. हा झाला चढता क्रम. सगळ्यात लहान संख्या, त्याच्यापेक्षा मोठी संख्या आणि त्याच्यापेक्षा मोठी संख्या. आता मी वरून खाली उतरायले, वरून खाली उतरणार आहे, तर मला सगळ्यात वरचा अंक कोणता भेटलेला आहे? नऊ. त्याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे? सहा. आणि त्याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे? तीन. हम्म तर हा झाला चढता क्रम तीन सहा नऊ. आणि उतरता क्रम किती आहे आपला? नऊ सहा तीन. तर मुलांनो आता चला दोन दशक पाच पंचवीस लिहायचे आपल्याला. तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. दोन दशक पाच पंचवीस, पंच मला दुसरी वेलांटी वीस, पंचवीस. दोन दशक पाच पंचवीस, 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 दोन दशक पाच पंचवीस. अरे बापरे, हात दुखायला. किती आहेत रे हे? दोन दशक पाच पंचवीस. झालं का तुमचं लिहून? जेवढं झालं तेवढं ठीक आहे. चला आता पुढचं शिकवत आपण. आता हे बंद करा लिहायचं तुमचं. तर मुलांनो हे आहेत पंचवीस. आता ह्या पंचवीसच्या मागं कोणती संख्या आहे विचारले आपल्याला. ह्या संख्यापट्टीच्या साहाय्याने काय सांगायचं आपल्याला? ह्या पंचवीसच्या मागं कोणती संख्या आहे? आता ह्या पंचवीसच्या मागं कोणती संख्या आहे? चोवीस. पंचवीसच्या मागं कोणती संख्या आहे? चोवीस. आणि पंचवीसच्या पुढं कोणती संख्या आहे? पंचवीसच्या पुढं पंचवीसच्या पुढं संख्या आहे सव्वीस. तर पंचवीसच्या मागची संख्या आहे चोवीस आणि पंचवीसच्या पुढची संख्या आहे सव्वीस. चोवीस पंचवीस सव्वीस, चोवीस पंचवीस सव्वीस.
आता असा प्रश्न आहे की चोवीस आणि सव्वीस, चोवीस आणि सव्वीस ह्यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? चोवीस आणि सव्वीस, इथं बघा चोवीस आहे आणि इथं सव्वीस आहे, ह्याच्यामध्ये कोणती संख्या आहे? चोवीस आणि सव्वीस ह्यांच्यामध्ये संख्या आहे पंचवीस. लगतची मधली संख्या कोणती आहे? पंचवीस. चोवीस, पंचवीस, सव्वीस. तर मुलांनो माझ्याकडे पंचवीस रुपये आहेत. किती रुपये आहेत? पंचवीस रुपये आहेत. आणि माझ्या आजोबांनी मला दहा रुपये दिले. आजोबांनी मला किती रुपये दिले? दहा रुपये दिले. आधीचे माझ्याकडे पंचवीस रुपये होते, आजोबांनी दहा रुपये दिले. तर आता माझ्याकडे सगळे मिळून किती रुपये झाले? आता मिळून म्हणलं बेरीज करायची, एकूण म्हणलं बेरीज करायची. हम्म तर आता पंचवीस रुपये होते, दहा रुपये झाले, जास्त पैसे झाले, जास्त पैसे झाले म्हणून बेरीज करायची. आता पंचवीसच्या पुढे दहा घर मोजायचं. पंचवीस, पंचवीसच्या पुढे दहा घर मोजते मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती उत्तर आलं आपलं? पस्तीस. इथं दहा आलं बघा. पंचवीस, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती उत्तर आलं आपलं? पस्तीस उत्तर आलेलं आहे. हे बघा पंचवीस, पंचवीसच्या पुढे दहा घर मोजणार आहे मी. पंचवीस, आता पंचवीसच्या पुढे दहा घर मोजायचे मला. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. पस्तीस उत्तर आलं का आपलं? बरोबर. मी आम्ही नववी नववी असा स्केच पेनचा बॉक्स आणला होता. त्याच्यामध्ये चौदा स्केच पेना होत्या, चौदा नाही बारा स्केच पेना होत्या. किती स्केच पेना होत्या? बारा स्केच पेना होत्या. मग आईनं काय केले, अर्ध्या माझ्या बहिणीला दिल्या आणि अर्ध्या मला दिल्या. मग अर्ध्या म्हणजे सहा दिल्या. सहा स्केच पेन माझ्या बहिणीला दिल्या आणि सहा मला दिल्या. मग आता माझ्या बारा स्केच पेन मधल्या सहा स्केच पेन काय झाल्या? कमी झाल्या. कमी झाल्या म्हणून मी केली वजाबाकी. आता माझ्याकडे स्केच पेना किती आहेत सांगा बरं. बहिणीला सहा दिल्या तर माझ्याकडे किती आहेत? आता आपल्याला कमी कसं केलं म्हणजे वजाबाकी केलं. वजाबाकी केली म्हणजे आपल्याला खालच्या संख्येपासून लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचे. तर सहापासून बारापर्यंत मोजू आपण. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती राहिले बघा आता? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती राहिले? सहा. बारामधून सहा गेले, सहा राहिले. म्हणजे माझ्या माझ्याकडे सहा स्केच पेना राहिल्या. बहिणीलाच का सहा स्केच पेना दिल्या आणि दोन्ही मिळून किती स्केच पेना होत्या माझ्याकडे? बारा स्केच पेना होत्या. तर मुलांनो आता आपल्याला वाचत उजळणी लिहायची. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत उजळणी लिहायची. उजळणीचा नियमच आहे, उजळणी कधीच मुक्यानं लिहायची नाही, नेहमी वाचत लिहावी. चला लिहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, अरे चुकलं की हा, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस.
दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस.